नमस्कार. पूर्णाजी कल्पनाला बोलत असते, कल्पना, रविराज खूपच चिडलेत, रविराजचा खूपच राग अनावर झालाय. कल्पना, मला त्यांच्याशी जाऊन बोलायचं आहे. तेव्हा कल्पना बोलते, पूर्णाई, आपण जर का आता त्यांच्याशी बोलायला गेलो तर ते आपलं काहीच ऐकून घेणार नाहीत. प्लीज पूर्णाई, गोष्टी समजून घ्या. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, मला काहीही समजून घ्यायचं नाही, मला लवकरात लवकर त्यांना जाऊन भेटायचं आहे. प्लीज प्लीज आपण जाऊया.
तेव्हा
कल्पना पूर्णाजीला बोलते, खरं सांगायचं तर पूर्णाई, मला तिथे जाणं पटत नाही, पण तुमची इच्छा आहे म्हणून मी तिथे यायला तयार आहे. इकडे रविराज खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला प्रतिमा रविराजना बोलते, रविराज काय चाललंय तुमचं, शांत व्हा.
खरं
खरं तर तुमच्या वागण्याचा अर्थच मला समजत नाही. रविराज प्लीज शांत व्हा. त्यावेळेला रविराज म्हणतात, प्रतिमा तू शांत बस, नाहीतर उगाचच रागाच्या भरात माझा हात उठायचा तुझ्यावरती. प्रतिमा प्लीज शांत बस. तेवढ्यात पूर्णाजी, कल्पना, प्रताप, अश्विन आणि प्रिया तिथे आलेले असतात. पूर्णाजी रविराजना बोलते, रविराज रविराज प्लीज माझा ऐकून तरी घ्या. आणि पूर्णाजी घरी येते. तेव्हा मात्र रविराज बोलतात, पूर्णाई तुम्ही कशाला आलात? खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायचंच नाही आणि प्लीज पूर्णाई तुम्ही इथून जा, नाहीतर उगाचच मला तुमच्याशी कठोर वागावं लागेल. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, तुम्हाला माझ्याशी कठोर वागायचं आहे, वागा, मला काही प्रॉब्लेम नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा रविराज, तुम्ही जे काही वागताय ते तुमच्या लेखी बरोबर असलं तरीसुद्धा माझ्या बाजूने विचार करा. मी तर या दोन घराला एकत्र आणण्याचा प्रयत्न केला, पण रविराज तुम्हाला मात्र त्या गोष्टीच पटत नाहीत. रविराज तुम्ही असं का वागताय? रविराज तुम्हाला असं वागून काय मिळतंय? Please Raviraj please. तेव्हा मात्र रविराज पूर्णाजीला बोलतात, हे बघा पूर्णाई, तुमचा मान आहे म्हणून मी तुमच्याशी उद्धटपणे वागत नाही, पण प्लीज आत्ताच्या आत्ता बाहेर निघा. तेव्हा लगेच प्रिया रविराज सरांसमोर जाते आणि रविराज सरांना बोलते, बाबा प्लीज असं करू नका, बाबा प्लीज माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा रविराज सर प्रियाला ढकलून देतात आणि प्रियाला म्हणतात, आत्ताच्या आत्ता चालती हो माझ्या घरातून. आणि ते चक्क पूर्णाजीचा हात धरून पूर्णाजीला घराबाहेर काढतात. तेव्हा मात्र प्रतिमा मोठ्याने ओरडते, रविराज अहो काय करताय तुम्ही? रागाच्या भरात तुमच्या मनाला येईल तसं वागताय.
तेव्हा रविराज म्हणतात, हो तुम्हाला माझा राग समजलाच पाहिजे, कारण तुम्ही मला अगदी हलक्यात घेतलं. प्रतिभा, खरोखर यांनी हा जो डिसिजन घेतला त्या गोष्टीला तू साथ केलीस, पण जरा तरी विचार करायचा होतास अगं माझ्या मनाचा. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, रविराज मला कळतंय, मला सर्व काही समजतंय, तुमच्या मनाची होणारी घालमेल सुद्धा समजते, पण तुम्ही प्लीज मी तुमच्या मनाचा विचार केला नाही असं म्हणूच नका. रविराज प्लीज माझ्या बाजूने विचार तरी करा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मला कोणाच्याही बाजूने विचार करायचा नाही, तुम्ही प्लीज माझी गोष्ट समजून घ्या. आता तर मला कळून चुकलंय की काही झालं तरी सुद्धा मी कोणाचंही ऐकणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया रविराज सरांना बोलते, बाबा बस झाला, माझ्या सासरच्या माणसांचा असा अपमान मी सहन करणार नाही. बाबा मी बाबा मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न करतेय, पण तुम्ही मात्र ऐकूनच घेत नाही आहात. तेव्हा रविराज बोलतात, चालती पड, मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्यासाठी मेलोय हे मी तुला सकाळीच सांगितलंय, तरीसुद्धा जर का तुला आगाऊपणा करायचा असेल तर तू कर, माझं काहीच म्हणणं नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, ठीक आहे बाबा, तुमचा राग जाईपर्यंत मी तुमची वाट बघेन. तेव्हा लगेच रविराज सर म्हणतात, आत्ताच्या आत्ता तुझ्या कुटुंबाला घे आणि इथून कायमची चालती पड, मला तुझं थोबाडसुद्धा बघायचं नाही. तेव्हा मात्र प्रिया बोलते, बाबा प्लीज असं काही बोलू नका, बाबा तुम्ही असं का वागताय, खरंच मला तुमच्या वागण्याचा त्रास होतोय. तेव्हा रविराज म्हणतात, हे बघ मला सुद्धा तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, तू प्लीज आत्ताच्या आता इथून चालती पड ग. आणि ते स्वतःहून दरवाजा बंद करतात. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज अहो तुम्ही काय वागताय, कळतंय का तुम्हाला? रविराज प्लीज असं नका वागू, खरंच रविराज तुमच्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय, तुम्हाला काही गोष्टी कळतच नाहीत रविराज. तेव्हा रविराज बोलतात, पूर्णाई आज मी तुमचा जो अपमान केलाय तो मी कधीच आयुष्यात विसरणार नाही पूर्णाई, पण हे सर्व करण्यास तुम्हीच मला भाग पडलं. एक गोष्ट लक्षात ठेवा पूर्णाई, परत या घरात यायचा प्रयत्न सुद्धा करू नका. तेव्हा पूर्णाजी बोलते, काय चाललंय तुमचं रविराज? रविराज स्वतःच्या मुलीला एक संधी तर द्या. तेव्हा लगेच रविराज बोलतात, मला तिच्याशी संबंध ठेवायचाच नाही. आणि हे ऐकून मात्र प्रतिमा मोठ्याने बोलते, रविराज बस, खरंच गोष्टी हातातून बाहेर निघत चालल्यात. रविराज तुम्हाला किती वेळा सांगायचं, सगळ्या गोष्टी सावरा, नका असा वेडेपणा करू, पण तुम्ही मात्र ऐकतच नाही, कारण तुमचं वागणं खूपच चुकीचं आहे. मला तर कळतच नाही की तुमच्या वागण्याचं काय करायचं ते. खरं तर तुमच्या वागण्याचा खूप कंटाळा आलाय. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, खरं सांगायचं तर आत्ताच्या आता इथून निघायला सांग. तेव्हा प्रतिमा दरवाजा उघडते आणि प्रतिमा पूर्णाजीची हात जोडून माफी मागते आणि पूर्णाजीला बोलते, पूर्णाई प्लीज प्लीज तू मला समजून घे आणि पूर्णाई प्लीज तू इथून निघून जा, कारण तुझा होणारा अपमान मी नाही बघू शकत. पूर्णाई मी सगळ्या गोष्टी सहन करेन पण तुझा अपमान नाही सहन होणार. प्लीज पूर्णाई तू जा. त्यावेळेला लगेच रविराज म्हणतात, वा प्रतिमा वा, तुझ्या आईचा होणारा अपमान तुला सहन झाला नाही, पण मला मात्र माझ्या मुलीच्याच लग्नात येण्यापासून तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी थांबवलं, कारण तुम्ही माझ्यापासून सत्यच लपवलं. खरं तर पूर्णाई मी फक्त तुम्हाला घराबाहेर काढलंय तर तुमची एवढी जळजळ झाली, पण स्वतःच्या मनाला विचारा, मी तर माझ्या मुलीच्या लग्नातच नव्हतो तर मला किती त्रास होत असेल. पण तुम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं ना, तुम्ही तर फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करणार. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, रविराज असं काही नाही, तुम्ही असा विचार का करता देव जाणे, पण रविराज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी कधीच कधीच तुमच्या विरोधात जायचा विचारसुद्धा केला नाही. माझी फक्त एवढीच इच्छा होती की लवकरात लवकर सर्व गोष्टी सॉल्व्ह व्हाव्या. तेव्हा मात्र रविराज मोठ्याने बोलतात, बस करा पूर्णाई, मला तुमचं काही ऐकायचं नाही, तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, ठीक आहे रविराज, मी जाते इथून निघून, तुमची तशीच इच्छा आहे ना, मी नाही थांबत. पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवायची रविराज, मी तुम्हाला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, ठीक आहे पूर्णाई, जशी तुमची इच्छा. आणि पूर्णाजी प्रियाचा हात धरते आणि तिथून निघून जाते. तेव्हा मात्र रविराजना खूपच राग आलेला असतो.
रविराज चांगलेच हादरलेले असतात. त्यावेळेला लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, रविराज, एक ना एक दिवस तुम्हाला तुमच्या चुकीची नक्की शिक्षा मिळणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आणून प्रियाचा खरा समोर आल्यानंतर पूर्णाजी नक्की काय करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.